आलो तर आम्ही आता देवामध्ये, पण ह्या बघा इथं मदत जायचं म्हणलं की जमणार नाही मोबाईल घेऊन, त्याच्यामुळे आम्ही इथंच व्हिडिओ काढायला लागलात बाहेर. चला पाया पडून येतात आधी.
हम्म.
कसली गर्दी झाली बघा, कसली गर्दी झाली या.
वातावरण फुल आहे.
तरी माझ्या माहितीने ह्या बारीच गर्दी नाही, गेल्या बारीच लईच गर्दी होती मरणाची, आहे का नाही?
हम्म.
चला चला मग जाऊन.
चला, लय दिवस झाले जत्रा आहे बाबा.
हो लय जत्रा आहे ना मोठी. आता बाहेर आल्यावर पाया पडून तुम्हाला बघायला भेटेल. हाय नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? आम्ही तर चांगले आहेत, तुम्ही कसे आहेत? मस्त मजेत असताना असं मला अपेक्षा आहे ना, असावात बी का म्हणून का नाही, सगळे चांगले असले म्हणजे मी व्हिडिओ टाकीन, तुम्ही व्हिडिओ बघता. <laughs> तर माहिती का आज का नाही आम्ही कुठं आलो तर तुम्ही सांगा. पूर्ण ब्लॉग बघत राहा, तरी पण मी सांगणार तुम्हाला, मला नाही दम निघत. आम्ही आलोत माय आका चिंचलीला. सगळे लोक लांबून लांबून येतात गावाकडून, आपल्या महाराष्ट्राकडून बैलगाडी बैलगाडी छकडी काही बी काही बी काही बी घेऊन यायला लागले.
बैलगाडी ना छकडी ना.
तर तर हे बघा काही शर्यतीसाठी बैल आलेले आहेत वाटतं, हे का जत्रामध्ये आलेले आहेत काय माहिती.
हम्म. जत्राला आणलं जत्राला.
कशा काही बैल तर कसले पिवळे केले, तर काही नदी आहे, नदीमध्ये बैल धुतेत आणि हे करतात, हे तर हे करतात, त्यांचा म्हणजे राहावा असतो या. लांबून लांबून येणारे जी लोक आहेत
पंगत हे घालतेत ना पंधरा दिवस.
हा, तर ते इथं थांबते. तर माहिती का असं तर तुम्हाला कसं दिसायला काय माहिती, तुम्हाला अशाच कॅमेऱ्याने दाखवते बरं का. काय अशा कॅमेऱ्याने काय अशा कॅमेऱ्याने बघायला. पूर्ण ब्लॉग बघत विसरू नका बरं का. मला पुढं जायचं देवामध्ये, पण हे तर मला मलाच निवांत असं बघावं वाटायला लागले, मला बघावं वाटायला लागले, म्हणून मी तुम्हाला दाखवायला लागले. आणि तुम्हाला खास गोष्ट माहिती आहे का, पहिल्या वर्षी आम्ही कारखान्याला आलतात का ह्या, तेव्हा आम्ही फेमस झालतात फेमस झालतात तेव्हा आम्ही इथं पाया पडायला.
हां.
त्याच्यावर दोन तीन वर्ष झाला आलाच नाही. तर गेल्या वर्षी पण येईन म्हणलं, येणं झालं नाही. आता आज आमचा पट्टा पडला, गावाकडे जायचंय, तरी पण म्हणलं चला जे होईन ते होईन, मालक जाऊन यायचं बरं म्हणलं. इतक्या लांबून लोक येतात, आपण जवळून असून का म्हणून हे करायचं या. तर मी आले, चला तुम्हाला बी दाखवते सगळ्या जत्रा. ह्या बघा कसे नटुलेत, किती सुंदर दिसायला लागले ते, कसलं भारी दिसायला लागलं. तेव्हा ते लांबूर इथले लांबूर लांबूर दिसायला लागले तेव्हा काय हे कसले भारी दिसायलेत ना.
इकडं
काय चला मालक चला.
गाडी, घोडा गाडी, छकडा गाडी, घोडा गाडी.
घोडा गाडी छकडा गाडी मला येत नाही, आमच्या मालक इकडे राहिलेले तर त्याच्यामुळे त्यांना सगळे नाव येते.
हां.
तर चला.
कसले सजवलेत मारता बैल.
हम्म कसले सजले भारी सजले, गोरी बी येतात रे बैल पण इकायले असते ना इथं.
गोरे बैल विक्रीला बी असते.
बैल विकत नसते ना, त्यांच्याच बैलाला आणलेले असते ना, आपल्याला विकत मागितले का हानते बुटाटात धरून
नाही ते आपलं जत्राला आलेली, जेवढे गाड्या आली तेवढे जत्राला आलेले.
जत्रा आलेली.
जरा एखाद्याला पसंत
तर तुम्ही कोण कोण आलता जत्राला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आज पूनम ताई बी ते बी आल्या इथं, त्यांची गाठ पडते का काय नाही माहित नाही काय,
काढा.
पण त्यांचा व्हिडिओ बघितला होता आम्ही जत्राला आलो म्हणलेला.
पाणी बिघायचं बिसलरी. हे बघ ते पान, हे बघा, हे
हो हो लय चालेत ना लोक, लयच गर्दी असते ना इथं.
भरपूर लोक असतात, भरपूर
हा
भरपूर लोक असतात
इथं काय आहे की
तिथं. असं काही जेवणाची
भांडे बासनं बी आले तर आपण भांडे बासनं घेऊ आता. दादा आले सर सर काय काय तरी घेऊ.
हॉटेल
म्हणजे अजून तयारी चालू आहे का? सोडायला लागली ती वेळ लागायला गेला
सोडायलाच नाही, येणं यायला चालूच आहे. पंधरा पंधरा दिवस जत्रा असते बघ.
यायला लागले तर
एसट्या मायाका चिंचणीच्या एस टी स्पेशल.
करू नो एस टी बी तुळजापुरासारखी जत्रा भरती ना मला तिथं.
ते अजून आलीच गाडा गाडी.
हा
लय लांबून लांबून लोक येते चलत. दरकोस मुकाम दरकोस मुकाम.
काय घोड्याची आणि बैलाची जोड कशी लागन? तेव्हा कधी घोडा इकडे वरतोय, बैल इकडे वरतोय.
हा
या
पळीत आणते
अंगावर आली असती ना बैलगाडी, बाजूला साईड द्यायची.
काय कुठं जा शर्तीचे बैल आहेत ते.
हा बघा
बघ इकडे किती जामीन चालू.
त्या तुळजापुरामध्ये असतंय तसं येरमाळ येरमाळ्यात असते तसं झालं नाही.
हा मका हा घरूनच आण.
विकायला आणली असेल काय नाही? नाही नाही सावली केली या.
सावली बी केली आणि विकत घेतली. हा बघ इकडे बी. बाबा बाबा लय जत्रा आहे बाबा, लय जत्रा आहे.
लय मोठी जत्रा भरली बा. हा नटून कटून आणलेत बघा गाड्या तर लग्नासारखे नटून आणले का. हा
लागला लागला
कुठवर बी कुठवर बी माणसं आहेत, कुठवर बी दिसते तिथवर.
बस सजवायला गोंडे फिंडे. जत्रा म्हणजे जत्राच आहे बाबू. माया पाची नाही आलेत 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 का चाललेत का माहिती.
हे आता बापू चाललेले असते का आलेले असते काय माहिती.
आता आपली गाडी कुठं लावा?
सरळ घेऊन चला पुढे लांब, इथंच कुठे लावतात.
हॉटेलवाल्या
रथ पाळण्यात आलाय, मला रथ पाळण्यात बसायचंय मालक.
बस आहे बाबा, मला काय नाही कर बाबा, मला काय नाही तूच बस.
हा रथ पाळण्यामध्ये वा. जाय जायचा विचार चालू होता काय?
आलो होतो आम्ही तेवढ्यात दिसला.
अ- असं झालं होय,
आता म्हणलं त्या पेट्रोल पंपावर जावं, तुम्ही येणार म्हणलं कोणतं फोन काय होणार म्हणून तवर दिसला तुम्ही.
असं होय. खा खा खा. पण आता इथं जत्रा तर भांडण खेळायला नाहीत ना तुम्ही?
आयला
हम्म
काय चाललंय?
तुम्ही जत्राला व्हिडिओ बघितला सगळ्या ताईचा, नाही तर येणार नव्हते काय नव्हते माहिती का?
आमचा एक फोटो काढताय का?
हा
आमच्या दोघांचा एक फोटो काढतो हो.
<laughs>
इकडे बघा.
आलं दर्शन घेऊन.
मला तर वाटलं जत्रात गाठच पडते का नाही की ताईची, पण पडली बर का.
त्याच्या बघा तुझ्यासाठी काय त्याच्या आईला स्टिंग लय
कसं आहे आमच्या सारखेच भजे आहेत, पण पूनम ताई सारखा भेटलाच नाही भजा.
मी होते आता हे भाजा खाऊन तुमच्यासारखी होती.
स्प्राईट आहे रे.
<laughs>
तुझ्या आईला तुला पण नाद लागला काय?
द्या द्या असू द्या.
चव कशी आहे पूनम ताई?
मला पप्पी दे चल.
हा
पप्पी दे.
चव
चांगली आहे की.
हा पप्पी दे मला चल.
चांगली.
कुणाची आहे तू?
कांदा भजी.
ए आजच्या दिवसात
मग
चला जत्रा आली, कुठून तरी जायचं, चला ना चला.
तिकडून इकडून. नका.
काय
काय आणू म्हणलं?
हो पुढं बघा. मला तर आडवं आलं तर मला म्हणतात पुढं बघा. <laughs> हा किती डेंजर ताई आहे त्या.
हा
मला तर आडवं आले तर काय म्हणतात, हो पुढं बघा, मी हात घालून शिरल्या तर.
चालायचं चालायचं.
कुकाच्या हळदीच्या काय ढिगाचे ढिग आहे.
कसले ढेग आहेत.
घ्यायचे होते ना कसं ना.
चला देवाला जाताना हाताला हात धरून जावं लागतं.
हारपण मी बरं का, मी हारपण मला सांभाळून नाही.
हा तुम्ही नाही थरपत. पुरीला घ्यायचं आता इथं खेळायला, पाया पडून आलं का नाही आता आता जत्रा करायची जायचं.
हा घ्या घ्या.
हा
हा घ्या ना. हा देवळ खाली आहे वाटतं.
कुठं जायचं पाया पडायला, यायचं पाया पडून. चला.
लय भरपूर चालू लागले तो बरोबर आहे.
हम्म
हळद आणि कुंकून. मंदिरला जायचा रस्ता दर्शनाला.
हम्म दर्शनाला दर्शनाला
टरबूज झाले झाले टरबूज उन्हाळ्याची चालू झाले ना टरबूज खायला.
चालू झाले चालू झाले. हम्म
तुमचे व्हिडिओ आवडते.
नाही अरे
अर्धी की पाणी आली.
दादा तुम्ही पण या की कुठे गेले?
हे काय तिकडून
हा घ्या तर घ्या घ्या, काय अडचण नाही.
ये की ग. शनिवार ते पोरगं आमचं बघतोय बघा सारखं व्हिडिओ तुमचं. होय होय. दादा या की तुम्ही पण.
येत आहे.
लय खुश आहे.
आलो तर आम्ही आता देवामध्ये. पण ह्या बघा इथं मदत जायचं म्हणलं की जमणार नाही मोबाईल घेऊन, त्याच्यामुळे आम्ही इथंच व्हिडिओ काढायला लागलात बाहेर. चला पाया पडून येतो आधी.
हम्म.
कसली गर्दी झाली बघा, कसली गर्दी झाली या.
वातावरण फुल आहे.
तरी माझ्या माहिती नाही ह्या बारीच गर्दी नाही, गेल्या बारीच लईच गर्दी होती मरणाची, आहे का नाही?
हम्म.
चला चला मग जाऊन.
चला लय दिवस झाले जत्रा आहे बाबा.
हो लय जत्रा आहे ना मोठी. आता बाहेर आल्यावर पाया पडून तुम्हाला बघायला भेटेल. कसलं मस्त दर्शन झालं. गर्दी पण थोडीफार झाली, पण असं वाटलं की आपल्यामुळे जास्तच गर्दी व्हायली काय की, त्याच्यामुळे चटकून निघून आलो.
नमस्कार नमस्कार. हा हा जरा पटा पटापट नाही दुसरं नाही आता डायरेक्ट गावाकडे जायचं. हा हा येतो. हा हंगाम संपला की
संपलं संपलं.
बरं नाही दोघंच आलो.
रगीचे दुकान की रगीचे दुकान आहेत.
हम्म
हा भांड्याचे दुकान आहे की भांड्याचे दुकान आहेत.
रगीचे शोटरचे
वेगळं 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 वेगळंच आहे.
एका भाकरीच्या टोपल्याचे दुकान तर टोपल्याचे दुकान.
दुरडे की दुरडे.
हा
ते जवळचे जवळचे आहे, ते बैलगाडीनं जाते. तर
हा, जे लय लांब आहेत ते एक नंबर.
कसं झालं दर्शन? एक नंबर.
आणि जे लय लांब आहेत ते आपलं टेम्पो ट्रॅक्टर आपलं घरचं दोन दिवस का होईना.
बैलगाड्यामध्ये यायला लई मजा येत असेल माहिती का?
लय कसले वास वासर नुसते पळीत जाते आपले बैल ऊस ओढून जाते बेजारून कवा येते.
बैलगाड्यामध्ये आपली बैलगाडी आणली चुकून तर काय भारी झालं असतं. <laughs> ऊस सोडून बेजार झाले.
हा, कसले बैल आहेत बघ, एका एक ते नवीन आले आता झाले ते हे दोन चार दिवस झाले आले.
हम्म. हो बघा ना कसं आहे.
अरे जेवारीचा खडबा बघ ना उपसून बघ छकडा कसा वळाला बघ, आत्ता आलाय.
हा मग गोरा
हा. पहिले असलेच रेंगडे होते नवरदेवाला.
गोरा गोरा. हा नवरदेवाला मग आपल्याला कुठं होत?
हा हो, मी बारीक होतो तेव्हा नुसते नवरदेवाला छकड्यात.
हा ना आपल्या दोघाला कुठं?
आणि आपल्या दोघाला आता आता ते जमाना गेला ना, किती झालं तीस वर्षाचा जमाना आहे तो.
<laughs> का मग एक
एका मागे एक आहे लाईनच.
हा
या जत्राला कशी येते असंच नवरदेव पुढच्या कडीला नवरदेवाची गाडी, माग सगळे सगळे कलवरन लेबरन वराड वराड.
हा हा माग कारवारी सगळे.
एका गाडीत सहा पाच सात सात आठ पाच सात सात आठ. आता ट्रॅक्टर नाही येतात ना ट्रॅक्टर. कसं आहे बघ ते, कसं आहे घोडा गाडीन बैलगाडीन
हा बरं, पण तुम्ही काय चारलं नाही बरं का जत्रा तेवढे टरबूज होते कसले नाद बार बारी.
काय चारायला नाहीच काही. टरबूज होय, टरबूज आता शेंबूड होईन जाऊ दे.